पुष्पा अजय मोहिते माझा मोठा भाऊ आहे. अगर मले हो.
शहराच्या जेल रोड परिसरात एका तरुणाने अंगावरील शर्ट काढून रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांना आडवे येत वाहने रोखण्याचा प्रयत्न केला. वर्ध्यातील एका रील स्टारचा तो भाऊ असून संपत्तीच्या वादातून झालेल्या भांडणात आपल्याला न्याय मिळत नसल्याचे सांगत त्याने रस्त्यावर अनेकांचे लक्ष वेधले. पोलिसांनाही न जुमानणाऱ्या तरुणाने बसच्या समोर आडवे झोपत अनेक ठिकाणी त्याने वाहने रोखल्याने शिवाजी चौक, जेल रोड व हॉस्पिटल परिसरात वाहतूक कोंडी झाली होती. वर्ध्यातील रील स्टार म्हणून ओळख असलेल्या एकाच्या घरी संपत्तीच्या वाटणीवरून वाद झाला. या वादात मोठ्या भावाने रस्त्यावर धिंगाणा घालायला सुरुवात केली. फर्निचर शोरूमच्या बाहेर हा वाद वाढला आणि जेल रोडच्या दिशेने निघालेल्या विजय मोहिते या तरुणाने वाहने रोखत लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, पण आपल्यावर अन्याय होत असल्याचे सांगत हा तरुण रस्त्याने समोर धावत सतत गाड्यासमोर येत वाहने अडवत राहिला. तब्बल एक तास चाललेल्या या अजब प्रकारामुळे जमलेल्या नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे. अखेर एक तासानंतर छत्रपती शिवाजी चौकात पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. येथे मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी जमली होती.